आपण आज केसांसाठी असं हेअर टॉनिक बनवणार आहोत की तुमचे केस सिल्की शायनी आणि नक्कीच एक दोन महिन्यात तुमच्या केसांना रिझल्ट मिळेल असं आपण हेअर टॉनिक बनवणार आहोत. आपण शाम्पू कोणता वापरायचा आणि शाम्पू वापरला तरी डायरेक्ट केसांना लावायचा की नाही लावायचा हे सगळं मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर खरंच तुमच्या केसांचा रिझल्ट पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात केसांची ग्रोथ हवी असेल, तुमचे केस जर सिल्की शायनी आणि केस खरंच वाढावं असं वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की शाम्पू करत जा किंवा ह्या पद्धतीने तुम्ही जो जे मी हेअर टॉनिक बनवलेलं आहे ते वापरत जा. चला तर हेअर टॉनिक बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी ते बघूया. हे कांदा घेतलेला आहे मोठ्या साईजचा कट करून, मेथी दाणे घेतलेले आहे. मेथी दाण्याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहे. मेथी दाणे केसांसाठी आपल्या सौंदर्यासाठी किती फायदेमंद आहे. तर मेथी दाणे घेतलेले आहे मोठ्या चमच्यानं एक चमचा. कांदा उभट कट कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं सं सर्व इन्ग्रेडियंट त्यामध्ये जातं. लवंग घेतलेली आहे आणि कलोंची घेतलेली आहे. कलोंची ही केस वाढवण्यासाठी खूप फायदेमंद आहे, त्याचे बेनिफिट मी इथं दिलेले आहे. आणि तिसरं घेतलेलं आहे कढीपत्ता. ह्या चार पाच जिन्नस टाकून आपण आज हे आठवड्याभरासाठी हेअर टॉनिक बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे लोखंडाची कढाई. एक ग्लास पाणी त्या कढाईमध्ये ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या सर्व जिन्नस टाकायचे आहे. कांद्याचं कांद्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सल्फरचं सल्फर असतं, त्यामुळं सल्फर आपल्या केसांसाठी खूप फायदेमंद आहे. दुसरं म्हणजे मेथीदाणे सौंदर्यासाठी खूप जास्त वापर करतात कोणत्याही सौंदर्य प्रसाधने बनवण्यासाठी आणि विशेष केसांसाठी. कढीपत्त्यामुळे आपले केस छान होतात, सिल्की होतात, शायनी होतात, मुळं ज वाढण्यास सुरुवात होते, मुळं मजबूत होण्यास सुरुवात होते कढीपत्त्यामुळं. कलोंचीमुळं आपले केस गळणे थांबतात. कलोंची हे प्रेझर्वेटिव्हचं काम करते. आपण लोणचामध्ये कलोंजी टाकत असतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे पाणी छान असं उकळून घ्यायचं की पाणी थो कमी झालं पाहिजे उकळून उकळून. पाण्याचा बघू शकता तुम्ही कलर ऑब्विसली चेंज झालेला आहे, म्हणजे ह्या सगळ्या इन्ग्रेडियंटचं गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरलेले आहे आणि हे पाणी अर्थातच टॉनिक बनलेलं आहे आपल्या केसांसाठी. हे केस धुवायच्या अगोदर तुम्ही जर वापरलं केसांना तर याचा फायदा नक्कीच होईल. ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि चांगलं थंड होऊ द्यायचं. हे हेअर टॉनिक म्हणता येईल याला आपल्याला. आणि हे चांगल्या पद्धतीने असं गाळून घ्यायचं. हे अशा पद्धतीने कलर बघू शकता बिलकुल चेंज झालेला आहे. कलरमुळे आपले केस जर अकाली पांढरे होत असेल तर याचा नक्कीच फायदा होईल. तुम्ही म्हणसाल की केस तीस तीसच्या आतमध्ये जर हे वापर केला तर केस पांढरे होण्यास थांब थांबतात कलोंजीमुळे.
वयाचं पण काही हे असतं त्याच्यामध्ये लिमिटेशन. तर हे आपलं हेअर टॉनिक बनवून तयार झालेलं आहे. किती छान असं आठवडाभरासाठी हेअर टॉनिक बनवून ठेवायचं, बिलकुल खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं बॉटलमध्ये भरून. आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा केस धुवायचे तेव्हा तुम्ही रात्री लावून ठेवायचं, चांगलं मुळापर्यंत मॉलिश करायची. अशी जर बॉटल असेल तुमच्याकडे एखादी सॅनिटायझरची वगैरे अवेलेबल, तर त्या बॉटलमध्ये हे हेअर टॉनिक भरून ठेवायचं. म्हणजे याचा फायदा खूप जास्त होतो आपल्या केसांना. मेन म्हणजे मुळांपर्यंत असं फवारायचं ते हेअर टॉनिक आणि चांगलं मसाज करायची हलक्या हातानं, यामुळं मुळं मजबूत होण्यास मदत होते. तर हे असं हेअर टॉनिक तुम्ही आठवडाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही जेव्हा केस धुवायचे तेव्हा रात्री लावून जर हे दुसऱ्या दिवशी केस धुसले धुतले तर याचा नक्कीच फायदा होतो. हेच हेअर टॉनिक तुम्ही जर शॅम्पूमध्ये वापरलं तरी फायदा होतो. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी शाम्पू करायचा असेल तर मी हे सगळे इन्ग्रेडियंट असेच नुसते भिजत ठेवले होते, याला उकळून वगैरे घेतलेलं नाही, रात्रभर भिजत ठेवले होते. आणि हे पाणी आता मी गाळून घेणार आहे, याला उकळायचं बिलकुल नाही. आणि शाम्पू कोणताही केमिकलचा घेतला तरी हे त्यातलं केमिकलचं प्रमाण कमी करतं. हे जे पाणी आहे ते आपण रात्रभर भिजत ठेवलेलं आहे. तुम्ही शाम्पू कोणताही घ्या, त्या पाण्यामध्ये असा ॲड करायचा, डायरेक्ट शाम्पू वापरायचा नाही केसांना. यामुळं केस पांढरे होतात, केस गळण्यास सुरुवात होते आणि केस खूप जास्त ड्रायनेस येतो. अशा पाण्यामध्ये जर तुम्ही केसांना शाम्पू केला, ही योग्य पद्धत आहे शाम्पू करण्याची. तुमच्या केसांना सहा महिन्याच्या आत नक्कीच रिझल्ट मिळेल. तुम्ही असं करून बघा, नक्कीच तुम्हाला वाटेल की खरंच हा व्हिडिओ युजफुल असा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर वाटलं माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि असंच हेअर टॉनिक वापरत जा.